नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपुरातील दसरा चौकातील बादशाह मिस्त्रींच्या वाहनाच्या जोरदार धडकेत झाल्या झालेल्या धडकेत मृत्यू. संभाजीपूर येथे भरधाव वेगात आलेल्या मोटरसायकलनं रस्ता ओलांडणाऱ्या जयसिंगपुरातील दसरा चौकात चारचाकी गाड्याचे इलेक्ट्रिक काम करणारे बादशाह मिस्त्री म्हणजेच अकबर शेख यांना जोरदार धडक दिल्यानं त्यांचा मृत्यू झालाय. संदीप ऑटो सर्व्हिस जवळ ही घटना घडली आहे. घटनास्थळी बघ्यांची गर्दी झाली होती. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत अकबर उर्फ बादशाह मोहम्मद शेख, वय पंचेचाळीस, राहणार संभाजीपूर, तालुका शिरोळ, हे आपल्या ताब्यातील मोटरसायकलवरून चौंडेश्वरी फॅक्टरी ते नांदणी नाका रोडनं जात होते. दुपारी सव्वा बाराच्या सुमारास संदीप ऑटो सर्व्हिस समोर रस्ता ओलांडताना तेजस पोपट मिटके, राहणार कमलापती कॉलनी, संभाजीपूर, यांना भरधाव आणि निष्काळजीपणे चालवलेली यामाहा मोटरसायकल यांना जोरात धडकली. या धडकेत अकबर शेख यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली. त्यांना तत्काळ समर्थ हॉस्पिटल मिरज येथे दाखल करण्यात आलं. उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालाय. याबाबत अनिस निसार गवंडी, वय बावीस, राहणार जयसिंगपूर यांनी शिरोळ पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अधिक तपास शिरोळ पोलीस करीत आहेत.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.